लोकांबद्दल बोलतो, चुकीच्या लोकांबद्दल बोलतो. चांगल्या लोकांच्या बरोबर वाढली तर दोन्ही गोष्टींचा, तुमच्या विचारांचा चर्चा होऊ शकतो आणि त्या चांगल्या चर्चेतनं नेमका पत्रकार आणि चांगला लोकप्रतिनिधी, चांगला राजकीय नेता त्यांच्या विचारातनं नेमकं समाजची दिशा आणि दशा. शरद पाटील साहेबांनी बरीच पुस्तकं लिहिली असतील आतापर्यंत, त्याच्यामध्ये समाजाची दशा आणि दिशा अनेक वेगवेगळ्या लेखकांनी जे लिहिलेली पुस्तकं आहेत. आता खरं म्हणजे शरद पाटील साहेब आपण लिहित असता, पण वाचनाची जी काय आवड असायला पाहिजे ती कमी होत चाललेली आहे. त्याचं कारण असं आहे का आता क्षणाक्षणाला सोशल मीडियावर सर्च केला, माहिती घेतली का माहिती मिळून जातो आणि त्याच्या ह्याच्यामुळं आता फास्ट जे जीवन आहे आणि न्यू टेक्नॉलॉजी जी आहे ती डेव्हलप होत आहे आणि आताचा युवा जो आहे तोही फास्ट आहे. म्हणजे त्या विज्ञानाच्या क्षेत्रात फास्ट असावा, चुकीच्या मार्गाला जाण्यासाठी सुद्धा जी डेव्हलपमेंट टेक्नॉलॉजी जी आहे ती चांगल्या विचाराने आणि त्याच्यातलं चांगलं घेतलं तर नक्कीच मेंढपाळाचा मुलगा सुद्धा या देशाचा I P S होऊ शकतो. ते जी मी चांगली मुलाखत सोशल मीडियावर बघितलं आणि ते बघितल्यानंतर त्या क्षणी वाटत होतं का तिकडे जाऊन त्याचा सन्मान करावा. मी आमदार, खासदार, मंत्री जरी नसलो तरी एक भारतीय नागरिक म्हणून आपल्या या महाराष्ट्रातला एक रोज ज्याचा घर बदलतो, रोज सेट बदलतो आणि रोज तो जो प्रवास असतो तो पाहिल्यानंतर आणि तो जर होऊ शकतो तर इथे बसलेली सगळी युवा पिढी I S, I P S आणि I F S होऊ शकतात, याच्यात काही दुमत नाही आहे. इच्छाशक्ती प्रबळ असायला पाहिजे आणि इच्छाशक्तीच्या जोरावर तो होऊ शकलेला आहे, त्याच्यात आत्मविश्वास आहे. ज्यांनी ज्यांनी त्याला सहकार्य केला त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, कारण ते या प्रवासामध्ये भाऊ भावाला सुद्धा, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये भावजाई पण आहे, कारण महाभारत पण घडलं आहे, रामायणही घडलेलं आहे आणि आपण जेवढी मोठी घराणे बघितली, अगदी स्वर्गीय महान कर्तृत्वान या देशाची पंतप्रधान इंदिराजी गांधी त्यांचंही घराणं आपण बघितलं. त्याच्यामुळं कोणाच्याही घराण्याचा कोडा आतापर्यंत सुटलेला, कारण स्वार्थ हा पक्ष तुटते, पक्षाचे तुकडे तुकडे होत आहेत. स्वार्थापोटी कालचा वैभव आज कुठं आहोत ते चाचपटण्याची वेळ आलेला आहे राजकीय पक्षांना. आणि म्हणून पत्रकारितेमधनं जे ज्यांचा आपण सन्मान करणार आहे तर त्यांनी खरंच अनेक वर्ष जे आहे, मी तुम्ही जी जी नावं तुम्ही सन्मानासाठी घेतलेलं आहे त्या सगळ्यांच्या बरोबर माझ्या अनेक वर्षाचे संबंध राहिले. मी त्यांना सगळ्यांना जवळून बघितलं आणि त्यांचे जे लिहिलेलं आहे ते अनेक वर्ष वाचत आलो. आता आप्पा भानुशाली बद्दल तर केंद्रीय मंत्री महोदय बोलूनच गेले आणि ते खरं आहे. आता ते मी पुढचं जर सांगितलं तर ते ज्याला मंत्रालयात गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये ते काय होतो त्याचं मी जर आता वर्णन केलं तर पत्रकारितेची आणि पत्रकारांची काय ताकद असतो ती मी डोळ्याने बघितली. आणि म्हणून आपण सगळे जे मंडळी ज्यांची निवड केलेली आहे, शरद पाटील असतील, त्याच्यानंतर अनिल आणि परांजपे, त्याचबरोबर सर्वच हे सन्मान्य जेवढ्यांची निवड केलेलं आहे. कारण या निवडीमध्ये पण सांगतोय तुम्हाला, अनेक वेळेला वेगवेगळ्या स्वरूपाचे मला पुरस्कारासाठी सुद्धा काही मोठे पेपर आणि संस्था मला निमंत्रित केलेला, पण त्यांनी ज्याला म्हटलं की त्याच्यामध्ये तुम्हाला एवढ्या रुपयाची ना एवढी मोठी जाहिरात द्यायची आहे. मी म्हटलं पुरस्कारच नको मला, माझ्याकडे पैसे आहेत, माझ्याकडे तुम्ही आणा ना. आता जर दुःखद घटना घडली असेल आणि तुम्ही बोललं की याचा घर बांधून द्यायला पाहिजे, आग लागलेली आहे घराला, या घरातल्या लोक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत, त्याचा बिल भरायची तयारी आहे प्रकाश पाटलाची, कारण तेवढं तर आईने तसे संस्कार केलेले आहेत का भाकरी हातात एक असेल तर तोंडून दुसऱ्याच्या हातात द्यायची तयारी आहे. त्याच्याने जो समाधान आनंद जो मिळणार आहे तो दुसऱ्या कशातच मिळणार नाही. कुठली खुर्ची मिळाली त्या खुर्चीतनं काय नाही होणार, त्या खुर्चीवरनं लोकांसाठी काय केलं त्याच्यातनं आनंद मिळणार. खुर्ची स्वतःसाठी उभवण्यासाठी तिच्यातनं काही समाधान मिळणार नाही, बेचैनच होईल. आणि म्हणून आपण या ठिकाणी ज्या पत्रकारांचं सन्मान करणार आहे त्या पत्रकारांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांच्याकडनं अनेकांना प्रेरणा मिळू शकतो, त्यांच्या लेखणीतनं, त्यांच्या विचारातनं, त्यांनी केलेल्या कार्यातनं राजकीय आणि लोकप्रतिनिधींनी पत्रकारांचं पाहण्याचं त्यांच्याकडचा दृष्टिकोन बदलावा पत्रकार जे आहेत, बोटावर जे मोजणारे जे पत्रकार आहेत, ते पत्रकार पत्रकारिता करत असताना जोड व्यवसाय केलाय म्हणून काही त्यांचं डेव्हलपमेंट झालेलं आहे. नाही तर पत्रकार सुद्धा आपलं कुटुंब आणि मुलं आणि शिक्षण, मुलांचं लग्न, घर हे सगळं करत असताना त्यांची जी काय परिस्थिती आहे ती मला माहिती आहे. त्याच्यामुळं एकाच वेळेला केव्हा तरी दिवाळीचा सण किंवा गणपतीचा सण किंवा कुठल्या तरी वर्षाच्या शेवटच्या दिवसाचा कार्यक्रम असेल तर त्याच्याने पत्रकाराकडे पाहण्याचा जो काही दृष्टिकोन असेल सगळ्यांचा, त्यांनी ते बदलावा. हे खूप आणि घाम घालून आणि असा प्रवास त्यांचा चालू आहे, त्यांना खूप काय मिळतो असा नाही आहे, जे मी बघितलेलं आहे. त्याच्यामुळं माझा अनुभव जो पत्रकारांबद्दलचा आहे, तुम्हाला सांगतो, तीस वर्षाच्या एकतीस वर्ष शरद पाटलाचं किती वर्ष झाले? हा, पस्तीस वर्ष पहिल्यांदा यांच्या गावाला गेलो होतो पीकला, बरोबर? तर नव्वद असेल तर नव्वदला गेलो होतो. तर त्यावेळेपासून आजपर्यंतचा संबंध आहे. आजपर्यंत शरद पाटील जे आहेत काही त्याच्यामध्ये ना दुरावा आला ना बाकीच्यांचा पण नाही, कोणाचाच नाही, असा एकही पत्रकार नसेल का त्याच्याबद्दलचा. आणि संभव त्यांनी लिहिलं तर आपण ते कधी कधी त्याला विचारतो, बाबा कुठं नेमकं काय तुम्हाला दाखवलं तर म्हणजे मला परिवर्तन करता येईल. एवढ्या वर्षाचा प्रवास राहू शकतो. आणि म्हणून पत्रकारांबद्दलचं माझं मत चांगलं आहे. पत्रकारिता अधिवेशन आहे म्हणून चांगला बोलतो असा नाही, तर तीनशे पासष्ट दिवस कोविडच्या वेळेला पण पत्रकारांची पुरी टीम माझ्या बरोबर होती. मला त्यावेळेला लोकांनी सांगितलं होतं, आतनं बंगल्याचा टाळा लावून आतमध्येच बसा, म्हणे तुम्ही राहिले पाहिजेत. अरे लोक ज्या वेळेला संकटात असतील त्यावेळेला लोकांच्या बरोबरच राहिलं पाहिजे. लोक संकटात असतील त्यांच्या बरोबर राहून आलंही पाहिजे आणि जावा लागलं तर गेलंही पाहिजे. आणि तो जगणं खरं सार्थ आहे. आणि म्हणून हे नेहमीच मला म्हणत असतात, तुमचं ते काम ते कोविडच्या वेळेचं, मी म्हटलं ते माझं भाग्य आहे, माझ्या आईचे संस्कार आहेत. संकटामध्ये मला ते सेवा करण्याचं भाग्य लाभलं, माझ्या भाग्यात होतं ते. मी उपकार नाही केलं, माझं कर्तव्य आहे, तो मी प्रामाणिकपणे केला. आणि आपल्यासोबत मी कालही होतो, आजही आहे आणि उद्या सुद्धा आपल्या सोबत असणार आहे, एवढंच बोलतो. आणि आजच्या अधिवेशनाला पत्रकारितेला सलाम करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.